स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणायचे, देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि या देशाचे आपण काहीतरी देणे लागतो. हिंदूहृदयसम्राट स्वातंत्र्यवीर सावरकरांना त्यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. नमस्कार, जयतु जयतु हिंदूराष्ट्रम् या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आयुष्यातील हा एक छोटासा प्रसंग. ताकद निरोप देण्याची आणि निरोप घेण्याची. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वतःच्या पत्नीचा अवघ्या तिसाव्या वर्षी ब्रिटिशांनी जन्मठेप सुनावल्यानंतर घेतलेला निरोप आणि तेव्हा त्यांच्यातील संभाषण. तीस वर्षाचा नवरा तुरुंगाच्या पलीकडे आत उभा आहे, जो बहुतेक पुढल्याच जन्मी भेटणार, आणि दाराच्या अलीकडे ही जेमतेम सव्वीस वर्षाची मुलगी, स्वातंत्र्यवीर सावरकरांची पत्नी, उभी आहे. या दाम्पत्याचा मुलगा आत्ताच ह्या सगळ्या गडबडीत वारला होता. ह्या दोघांनी एकत्र येऊन काय बोलावे? सावरकरांनी पत्नीला सांगितलं, माई, काटक्या एकत्र करायच्या आणि घरटं बांधायचं, त्या घरट्यात पोराबाळांची वीण वाढवायची. ह्याला जर संसार म्हणायचा असेल तर हा संसार कावळे, चिमण्या, पशुपक्षी सगळेच करतात. आपल्या घरट्यापुरता संसार कोणालाही करता येतो. आम्हाला आणि तुम्हाला मिळून आपल्याला देशाचा संसार करता आला, यातच धन्यता माना. आणि जगात काहीतरी पेरल्याशिवाय काहीतरी उगवत नाहीच ना. ज्वारीचं कणीस उभं राहावं असं वाटत असेल तर कणसाच्या एका दाण्याला जमिनीत गाडून घ्यावंच लागेल ना. तो दाना जेव्हा शेतात मातीत मिळतो तेव्हा पुढची धान्याची कोठारं भरतील. मग हिंदुस्थानात पुढची चांगली घरं निर्माण होण्यासाठी आपलं घर पेरायला नको का? कुठल्या तरी घरानं मातीत गेल्याशिवाय पुढचं चांगलं कसं उगवणार? माई, कल्पना करा की आपण आपल्या हातानं आपली चूल बोळकी फोडून टाकली, आपण आपल्या घराला आग लावली, पण हे पेरल्याशिवाय पुढचं चांगलं कसं होणार? आपलं घर पेरल्याशिवाय उद्या स्वतंत्र भारताच्या प्रत्येक घरातून आपल्याला सोन्याचा धूर बघायला कसा मिळणार? वाईट वाटून घेऊ नका. एकाच जन्मात मी तुम्हाला इतका त्रास दिला की हाच पती जन्मोजन्मी मिळावा असं तुम्ही म्हणावं तरी कसं? पुन्हा या जन्मी शक्य झालं तर भेटू, नाहीतर इथेच निरोप. असं म्हटल्याबरोबर ती पंचवीस सव्वीस वर्षाची पोरगी अशी पटकन खाली बसते आणि तुरुंगाच्या जाळीतून हात आत घालते आणि सावरकरांच्या पायाला हात लावते. ती धूळ आपल्या मस्तकी लावते. सावरकर गडबडून म्हणाले, माई, काय करता? तेव्हा त्यांच्या पत्नी म्हणाल्या, हे पाय बघून ठेवते.
पुढल्या जन्मी चुकायला नकोत ना म्हणून. आपल्या घराचा संसार करणारे खूप पाहिले, पण एवढा मोठा देशाचा संसार करणारा पुरुषोत्तम देवाने मला माझा नवरा म्हणून दिलाय. मला नाही वाईट वाटत, मला कसलेही वाईट वाटत नाहीये. तुम्ही जर सत्यवान असाल तर मी सावित्री आहे. माझ्या तपश्चर्येनं मी तुम्हाला परत आणीन याची शक्यता बाळगा. स्वतःच्या जीवाला जपा. आम्ही याच ठिकाणी तुमची वाट पाहत राहू. केवढी ताकद आहे हो निरोप देण्यात आणि निरोप घेण्यात. वंदे मातरम्. जयतु जयतु हिंदू राष्ट्र.